36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अजिंठा परिसरात सध्या मोठ्या प्रमाणावर अवैध मुरुम उत्खनन सुरू आहे. जेसीबी आणि ट्रॅक्टरच्या सहाय्यानं हे उत्खनन केलं जात असून महसूल विभाग आणि तहसीलदारांचे याकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष होत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. यामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत आहे. अवैध उत्खननामुळे शासनाच्या जमिनींचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. जेसीबीने खोदकाम करून मुरुम काढला जातोय. नुकतीच अजिंठा बसस्थानकावर भरदिवसा अवैध मुरुम वाहतूक करणारी एक ट्रॅक्टर ट्रॉली पलटी झाली आहे, ज्यामुळे या गंभीर समस्येकडे पुन्हा एकदा लक्ष वेधलं गेलं आहे. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार अनेक ठिकाणी शासकीय जमिनींचे खोदकाम करून मुरुम काढला जातोय. या अवैध धंद्यामुळे पर्यावरणाचंही मोठं नुकसान होत आहे. महसूल विभागानं यावर तातडीने कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. दुर्लक्षामुळे अवैध उत्खनन करणाऱ्यांचे धाडस वाढत असून जर यावर वेळीच नियंत्रण आणले नाही तर परिस्थिती आणखी गंभीर होऊ शकते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.